बदलापूरचे श्याम जोशी ग्रंथसखा चळवळ त्यांनी उभी केली आहे आणि आज त्यांच्याकडे लाखो दुर्मिळ ग्रंथ आहेत आणि खऱ्या अर्थाने तेही आपल्याला जपलं पाहिजे. जीर्ण झालेल्या 100-150 वर्षापूर्वीच्या मराठी मासिकामधील दर्जेदार लेखांना नवे डिजिटल आयुष्य देणारी पुनश्च.com सारखी चळवळ प्रेरणादायी आहे. जुन्या मासिकांमधील महत्त्वाचे असे 1000 लेख पुनश्च.com या संकेतस्थळावर आहेत. दर आठवड्याला 2 नव्या लेखांची त्यात भर पडते. हे देखील चांगलं आहे. हे मराठी भाषेसाठीच चांगलं आहे. thinkmarathi.com, Marathi भाषा अभ्यास केंद्र अशा काही संस्था मराठी भाषेसाठी काम करतात, त्यांना देखील धन्यवाद दिले पाहिजे. असे सगळे प्रयत्न एकत्र गुंफण्याची, त्या प्रयत्नांच्या पाठीशी उभं राहण्याची आज गरज आहे. आणि म्हणून या उपक्रमांना पैसा नको आहे, त्यांना वाचक हवे आहेत. वाचक मिळाले की आपोआप आर्थिक बळ मिळतं. आणि म्हणून साता समुद्रापलीकडे मराठी भाषा आणि संस्कृती टिकवणाऱ्या मराठी बांधवांची देखील दखल घेण्यासाठी आपण विश्व संमेलन आपण आयोजित केलं.